आम्ही काकीची वाट पाहत होतो, शेवटीला काकी आले का? कसं काय काय चेक करतो, काय आणलंय बघूया. अरे वा वा वा.
चाय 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 गरम चाय. पाच पॅकेटिंग, पाच पॅकेटिंग, पाच पॅकेटिंग.
ए बाबा, आराम रे.
Shooting shooting shooting.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आजचा ब्लॉग की ब्लॉग आहे, काहीतरी बोलू.
काहीतरी बोल.
ओके, ब्लॉग बनवतोय आणि ते घरातल्या घरातच बनवतोय. आज आम्हाला काही सुचत नाही मेन म्हणजे बनवण्यासाठी काय शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे, म्हणून बोललो घरातल्या घरात ब्लॉग बनवूया. तेवढंच काकी पण येतीलच, काकी गेल्यात बाहेर, ते ताईच्या घरी गेले होते, ते येतात आता पुन्हा.
एक काम कर,
तर आता हेमंत आणि मी असंच काकीची वाट पाहत बसलोय. काकी येणार, काकी नंतर आम्ही चहा वगैरे बनवून पिणार मस्त. काकी काय खायला घेऊन येतात ते पण बघणार आहे आम्ही. आणि मित्रांनो, तुम्ही सुद्धा व्हिडिओ पाहत राहा पूर्ण. हा माझा मित्र Hemant Rane, आता हा चहा बनवणार आहे.
बनवतोय.
तोपर्यंत काकी येतीलच, मग आपण मस्त काकीने आणलेला नाश्ता खाऊया आपण सगळ्यांनी मिळून. ओके, आणि ही व्हिडिओ पूर्ण पहा, कोणीही स्किप करू नका.
बघूया आता काय. मी तुम्हाला चाय बनवायला शिकवतो.
थोडं एंटरटेनमेंट वगैरे होणार त्याच्यामध्ये. ते थांब थांब थांब.
ब्लॉग सोडा, मी आज चाय बनवतोय, ती बघा कशी बनवायची. उद्या तुम्ही घरी जाऊन बनवा.
ओके, आम्ही काकींची वाट पाहत होतो, आज शेवटीला काकी आल्याच घरी आहे.
काय करतो आराम करतो.
बघा आता मस्त आम्ही चहा वगैरे बनवून पिणार. काकी हाय कर, हाय. हा, हेमंतची मम्मी गावावरून आल्यासारखं हेमंत बघा कसा काय काय चेक करतो, काय आणलंय बघूया. अरे वा वा वा, काकीने बटर वगैरे आणलेत. अजून काय? बस एवढंच आणलंय,
अजून काय नाही.
एवढंच आहे. काय काकी, काहीतरी मस्त पिझ्झा वगैरे असं काहीतरी घेऊन यायचं ना.
सांगायचं ना तुम्ही लोकांनी.
काकी दमून आला, थांबा थांबा, आपण 5 मिनिटांनी प्रश्न विचारू तुम्हाला. <laughs> हे बघा आता हेमंत चहा बनवायला घेतोय.
चहा बनवायची रेसिपी दीपेश सांगेल तिकडून, मी ते बनवतो.
ठीक आहे, मी साखरेच्या ऐवजी मीठ टाकायला सांगेन, टाका त्याच्यात. ठीक आहे,
ठीक आहे. किती जण आहेत रे? 3 जण.
बघा हेमंत पहिल्यांदा बनवतोस, बरोबर बनव.
अरे काय याचं पाणी घ्यायचं आहे. बबली चाय,
बबली चाय, ओके.
बबलीच आहे ना तो व्हायरल झालेला तो?
Dolly Dolly,
Dolly Dolly Dolly. बस.
बस. काकीने हेमंतला सांगितलं की एवढं टाक, जास्त नको टाकू. हे बघा, हे बघा किती पाणी घेतलंय, अर्धच आहे. ओके ओके, काय सांगते काकी? हा, वा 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 वा, दाखव काय घेतलं पुन्हा दाखव याच्यात.
हे तेल आहे, तेल आहे, तेल आहे, तेल आहे, तेल आहे, तेल आहे.
अरे हेमंत असं कसं चालेल करून? मित्रांनो काय बोलायचं याला आता, चहामध्ये कोण तेल टाकतं का? तेलाची बरणी घेतोय आणि टाकायला जातोय. आता काय घेतलंय, मीठ घेतलं.
थांब रे, कटकर कटकर थांब.
बाबा मीठ नको, साखर पाहिजे आम्हाला.
काय आहे, साखर आहे, भरपूर आहे.
चहा पावडर कोणत्या कंपनीचा वापरतो?
सोसायटी, सोसायटी मसाला चहा.
सोसायटी मसाला चहा. ओके,
आम्ही कोणतीही ऍड करत नाही.
हे फक्त आमच्यासाठीच आहे.
हा, अरे गॅस कोण लावणार?
मी मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पहा, याच्यामध्ये थोडे कॉमेडी, फनी वगैरे सगळं जे असेल तुमच्या भाषेमध्ये सगळं होत राहणार आहे. याच्यामध्ये थोडं एंटरटेनमेंट होणारच आहे याच्यामध्ये, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो. हे बाबा कमी टाक, नाही जास्त टाकून कडू वाढून शकशील.
प्यायची असेल तर पी,
बघ बाबा
नाही तरी पण पी.
पिऊ ना, मग ठीक आहे. कडूच पियायचे आहे तर काय करणार.
फीडबॅक कोण देणार?
हे काय साखर, आता साखरच आहे ना. बघा मित्रांनो तुम्ही पण साखरच आहे. हा
एक चमचा साखर, अजून एक चमचा साखर,
ओके.
अजून अर्धा चमचा साखर.
तुमच्याकडे साखरेची गोणच आहे का रे?
हा ठेवली आहे, घेऊन जा नंतर.
तेव्हाच मित्रांनो अशा प्रकारे हेमूने चहा ठेवलेला आहे बनवण्यासाठी आणि आम्ही वाट बघतोय चहा कधी बनतोय, चहाला उकळी कधी येते अशी वाट बघतोय आम्ही कधीपासून. कारण की आता ऑलरेडी संध्याकाळी 5 वाजलेले आहेत आणि चहाचा टायमिंग झालेला आहे. किती 5च वाजले ना टायमिंग? ए मोबाईल काढून बघ ना. सॉरी 4:30 झालेले आहेत.
4:30 झालेले आहेत.
अरे ओके ठीक आहे. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा चहा पिण्यासाठी या.
4:30 वाजताच पिया.
हा ओके, आपण कट करूया बाबा. आता मोजून 2 मिनिटात उकळी येणार आहे चहाला. बघ मॅगी नाही सॉरी, मग 5 मिनिटांनी पकडूया.
मॅगी नाही बनवत आपण. ये ये लवकर ये.
हे बघा मित्रांनो इकडे या, हे बघा.
मित्रांना आत टाकतोस की काय?
नाही रे मोबाईलला आत टाकतो म्हणजे मित्र आरामात चहा पितील ना.
मोबाईल पडेल.
मग ठीक आहे मित्रांनो, चहाला अशा प्रकारे उकळी आलेली आहे. हे बघा मस्त या मस्त सुगंध सुटलेला चहाचा, ते पण ब्लॅक टी. ए बाबा बरोबर पकड रे बाबा, आरामात. इथं आपली पहिल्यांदाच वेळ आहे तुझी. गाणं बोल, गाणं बोल, गाणं बोल ते. झटपट पटापट.
झटपट पटापट उकळी लवकर ये रे. आले आले.
आले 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 आले.
चाय चाय चाय, गरमा गरम चाय. 5 रुपया कटिंग, 5 रुपया कटिंग, 5 रुपया कटिंग.
ए बाबा आरामात घे रे,
शूटिंग शूटिंग शूटिंग.
मला भीती वाटते तुझ्या चहाची. मित्रांनो, काकींना पण टेन्शन आलेलं आहे, त्यांच्या मुलाने पहिल्यांदा चहा बनवला आहे, त्यामुळे काकी बोलत पिऊ की नको पिऊ विचार करत आहेत.
दीपेश, दीपेश हिच्याशी बोलताना
काकी टेन्शन घेऊ नका, तिला पण देऊया आपण, नको टेन्शन, हिला पण देऊया आपण. हे बघा याच्या वेगळंच चाललंय. आले हेमंतची मैत्रीण आलेली आहे अशा प्रकारे.
कट कर, कट कर, कट कर.
हा मस्त सुगंध येतो. काकीने बटर आणलेले आहेत मित्रांनो. काकी जरा कॅमेऱ्याच्या फ्रेम मध्ये या जरा. काकी सध्या झोपलेले आहेत, म्हणजे झोपेत आहेत.
त्यांना पण चाय पाहिजे.
काकी स्माईल. काकी लाजू नका हो, कॅमेरा येतो, कोणता पोरगा बघायला आला आपल्या इकडचे ते.
गावाला बघतो ना.
गावाले पण येतील कॅन्सल.
इची नको
मला थोडासा दे, डाऊट आहे मला तुझ्यावरती. हा कोणाला, तुला की मला? मित्रांनो एवढा नको चहा मला, थोडी भीती वाटते मला हेमंतची आज.
ठेवून दे,
हा, घेतली बस.
ठेवून दे.
त्या फाडायला आहे का रे कैची बिची सुरी बिरी काय? याच्या मांजरीचं बघ रे बाबा काय.
काकू आहेत तिला
अरे काय हेमंत, तुझ्यासारखीच कैची आहे रे तुझी.
कापता जमलं पाहिजे तुला.
अरे पण त्याला धार असली पाहिजे ना. आहे काकी तुमचा आवाज मगाशी बाहेर होता चांगला नाही, इकडे थांब, कपडा नाही, कपडा नाही. मगाशी आवाज तुमचा बाहेर चांगला होता आणि कॅमेरा समोर तुमचा आवाज निघत नाही काकी. ठीक आहे, तुम्ही पण कॅमेऱ्याच्या फ्रेम मध्ये आलेला आहात आता. मित्रांनो माझं थोबाड दिसू द्या, चालेल, काय हरकत नाही, पण तुम्ही माझे थोबाड पाहत राहा.
घे.
अप्रतिम झाली आता.
कसे बनले?
बटर खाल्ल्यानंतर बोलतो अप्रतिम झालाय. आणि कसे बनले म्हणजे काय, हे तुम्ही थोडी नाही बनवले, बाहेरूनच आणलं तुम्ही.
कसे आणले
आता तुम्ही
चाय? कशी झाली?
चहाला टेस्ट आहे बटरमुळे. चहा पिऊन बघूया.
हम्म.
झालं, बरं झालं. फक्त आपल्याकडे चहा पावडर थोडी जास्त झाली ते.
मसाला चाय रे, एवढीच लागते.
ठीक आहे, काय हरकत नाही. मी तुझ्या हातची पहिल्यांदा पितोय ना, अंदाज आपल्याला नाही. कॅमेरा चालू ठेवला का फनी बिनी व्हिडिओ कॉमेडी करत नाही का बघ बरं. आज आहे ना कॅमेरा चालू असल्यामुळे ना
चव नाही.
चव नाही.
बटरला ना.
बटरला.
मला चहाला चव नाही वाटत आहे.
बटरला.
आणले कोणी? तुम्ही?
50 रुपयाचे आणले.
हे उंदराने चावलेलं वाटतंय का हे बघा. नाही, मजा करतोय मी, मजा करतोय. काकींना असं चिडवण्यासाठी मजा करतोय, कोणी मनावरती घेऊ नका.
म्हणतील हे लोक उंदराचे काढले.
सांगितलं का तुम्ही त्यांना? चला मित्रांनो, आजची व्हिडिओ एवढीच आपण बनवतोय आणि आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला आपल्या मित्रांना बाय बाय करा.
बाय.
बाय.
बटर.
बाय बोलून बटर होतं. चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.